नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार दोनशे. मुंबई दोन हजार चारशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. राहता पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार सहाशे पन्नास. जुन्नर आळेफाटा एक हजार शंभर ते तीन हजार चारशे दहा, सरासरी दोन हजार आठशे. लासलगाव एक हजार बारा ते तीन हजार एकशे एक, सरासरी दोन हजार नऊशे. लासलगाव निफाड एक हजार दोनशे ते तीन हजार पन्नास, सरासरी दोन हजार नऊशे. कामठी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी चार हजार. अमरावती दोन हजार सहाशे ते तीन हजार चारशे, सरासरी तीन हजार. नाशिक नऊशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार सहाशे. लासलगाव विंचूर एक हजार शंभर ते तीन हजार दोनशे एक, सरासरी दोन हजार नऊशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.